कुडाळच्या आठवडा बाजाराचं औचित्य साधून कुडाळ पोलिसांनी आज मुख्य रस्त्यावरून होणाऱ्या डंपर वाहतुकीवर कारवाई केली. कारवाई झालेले बहुतेक डंपर हे गोवा पासिंगचे आहेत. कुडाळ पोलीस ठाण्यासमोरच वाहतूक पोलीस ज्योती रायशिरोडकर यांनी भारतीय दंड संहिता कलम दोनशे पंच्याऐंशी आणि दोनशे एक्याऐंशी अन्वये ही कारवाई केली. कुडाळ शहरातून डंपर वाहतूक राजरोस सुरू असते, पण एखाद वेळी अपघात झाला की ही डंपर वाहतूक सुरू असल्याची जाणीव सर्वांनाच होते. मग असे कारवाईचे आदेश दिले जातात. गेल्याच आठवड्यात कुडाळ पोस्ट कार्यालयाजवळच्या चौकात डंपरची धडक बसून एका पादचाऱ्याला गंभीर दुखापत झाली होती. त्याचा उजवा हातच डंपरच्या चाकात अडकला होता. त्यापूर्वीसुद्धा असे अनेक अपघात त्या चौक परिसरात झाले आहेत. त्या प्रत्येक वेळी निदान बुधवारी आठवडा बाजारा दिवशी तरी डंपर वाहतूक बंद करावी अशी मागणी नागरिक, सामाजिक संस्था यांनी केली, पण त्याला सगळ्याच प्रशासनाकडून वाटाण्याच्या अक्षता लावल्या गेल्या. ही वाहतूक नियमितपणे राजरोसपणे सुरू असल्याचं चित्र आहे. पण बुधवारी आठवडा बाजारा दिवशी डंपर आणि अवजड वाहतूक बंद करण्याची कारवाई कुडाळ पोलिसांनी केली. कुडाळ पोलीस ठाण्यासमोर वाहतूक पोलीस ज्योती रायशिरोडकर यांनी मुख्य मार्गावरून जाणारे डंपर थांबवून ते पोलीस ठाण्यात वळवण्यात आले. भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे पंच्याऐंशी आणि दोनशे एक्क्याऐंशी अन्वये ही कारवाई करण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. या कारवाईबाबत नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आलं आणि या कारवाईत सातत्य राहिलं पाहिजे अशी अपेक्षासुद्धा व्यक्त करण्यात आली. कुडाळ शहरात सध्या वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल झालाय. त्यातच शहरातून ही डंपर वाहतूक राजरोसपणे सुरू आहे. बुधवारी आठवडा बाजारा दिवशी त्यामुळे अनेक वेळा पोस्ट कार्यालय नाका, पोलीस ठाणे या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे निदान बुधवारी आठवडा बाजारा दिवशी तरी डंपर वाहतूक बंद करून ती अन्य मार्गाने वळवावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते, पण त्याची ठोस अंमलबजावणी झाल्याचं अजून तरी मात्र दिसलेलं नाही. नाही म्हणाला गणेशोत्सव काळात ही अवजड आणि डंपर वाहतूक बंद असते. मग मुद्दा हा उपस्थित होतो की ते दहा अकरा दिवस जे शक्य होतं ते अन्य दिवशी का होत नाही? अर्थात त्याला गरजेचे आहे ती लोकप्रतिनिधी, नागरिक आणि संबंधित प्रशासन यांची सकारात्मक मानसिकता. नाहीतर हे असंच चालू राहणार अशा प्रतिक्रिया नागरिकातून ऐकायला मिळाल्या. अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.